नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? आशा करते सर्वजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. सर्वांची लगबग चालू आहे ती आता दिवाळीची. कोणांना सुट्ट्या आहे, कोणाला नाही लागल्या, कोणाला सुट्ट्या लागल्या आहेत आणि महिला मंडळींची घाई आहे ती साफसफाई आणि तयारीची, कारण दिवाळी येते पण तयारी काही संपत नसते आणि माझंही काही तसंच चालू आहे. तर आज सकाळी सकाळी सर्वात आधी देवपूजा वगैरे केली आणि झेंडूची फुलंही होती देवपूजेसाठी, तर छान प्रकारे झेंडूची फुलं वगैरे अर्पण करून माझी देवपूजा झाली आणि त्यानंतर लवकरच लागले मी कामाला, कारण कामं काही संपतच नसतात ना. आज घेतलेली आहे मी बेडरूमची साफसफाई करायला. तर आमच्या बेडरूमवरती आमचं जे टेरेस आहे त्याच्यावरती वरती टँक होतं, त्या कारणाने पूर्ण जे कलर आहे ना, वॉलपुट्टी वगैरे ते निघालेलं आहे सिलिंगचं, त्याच्यामुळे ते पूर्ण पडत होतं. त्यासाठी आता ते पूर्ण काढूनच टाकायचं असा मी विचार केला आणि मग शशीच्या बाबांना लाडीगुडी लावलं की चला काढून द्या, काढून द्या.
तूच मंदिरात जाते का कोणासोबत? एकटीच जाते का?
कारण माझा हात पुरत नव्हता आणि दोघां मिळून केलं म्हणजे लवकर होतं, म्हणून त्यांना थोडं लाडीगोडी लावलं आणि शेवटी त्यांनीही हो म्हटलं आणि ते लागलेत कामाला. तर त्यांनी सिलिंगचं वगैरे ते पूर्ण जे वॉलपुट्टी होती, कलर होता तो पाडून दिला आणि शची मधामधात करत होती इकडे तिकडे. तर तिचे आप्पाजी तिच्यासोबत खेळत आहे. म्हटलं मी आधी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला साथ देते. तर ते बोलले ठीक आहे, तोपर्यंत मी सिलिंगचं काम करून घेतो. तर त्यांनी जेवढीही वॉलपुट्टी आणि कलर होता ते पूर्ण पाडून घेतलं आणि आमचं चालू होतं की कलरिंग वगैरेही करून घ्यायचं, पण आता अवघ्या काही दिवसावरच दिवाळी आहे, सर्व गोष्टी होणार नाहीत, म्हणून मग कलरिंग वगैरे कॅन्सल केलं. फक्त जे कलर होता तेवढाच काढून घेतला, कारण जेणेकरून तो पडणार नाही, नाहीतर काय होत होतं तो थोडं जसं जसं सुटत होता ना तसं तसं खाली पडत होता, त्यामुळे तेवढं करून घेतलं. आणि आता कसं आहे, आपण काही प्रॉपर कलरिंगवालेही नाही, मग पेंटवाल्याला सांगा वगैरे, अजून खूप गोष्टी लांबत चालतात, कारण दिवाळीच्या आणि पेंटवालेही लवकर मिळत नाहीत, त्यामुळे कॅन्सलच केलं पेंट करणं आणि फक्त ते जे सिलिंगला वॉलपुट्टी होती ते काढून घेतली. तर मग आता माझी ही सर्व बाकीचे जे स्वयंपाक वगैरे कामं होते तेही मी आवरून घेतले आणि शचीला झोपवून ठेवलं. तिचं जेवण खावण वगैरे झालं, आमचंही जेवण झाले, ती शांतपणे झोपलेली आहे. आणि आता म्हटलं चला मी झाडझूड वगैरे करून घेते. तर जेवढी ही वॉलपुट्टी वगैरे पाडून घेतली ते एका ह्याच्यात जमा करून घेतली आणि बाकी म्हटलं चला झाडून घेते व्यवस्थित. पूर्ण जे रूम आहे ते व्यवस्थित ते झाडून घेतली, कारण हे वालपुट्टी जेव्हा आपण घासतो ना खरं भयंकर धूळ उडत असते. तर पूर्ण रूममध्ये धूळच धूळ झाली होती आणि पूर्ण नाकात जात होतं, पूर्ण ठसका येत होता. त्या कारणाने मी पूर्ण स्कार्फने बांधून घेतलं आणि त्यानंतर मग पूर्ण झाडून घेतलं. झाडझूड वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला व्यवस्थित पुसून घेऊयात. पण सिलिंग पुसायला ना खूप जड जात होतं, सिलिंगला हातच पोचत नव्हता आणि पुसलंही जात नव्हतं. अंगावर तर सांडतच होतं पण व्यवस्थित पुसलं जात नव्हतं, कारण वरचं सिलिंग जे आहे ना ते वालपुट्टी काढल्याच्याने रखरखीत झालेलं होतं. प्लेन भाग व्यवस्थित पुसला जातो पण तो व्यवस्थित पुसला जात नव्हता. म्हणून त्यासाठी आम्ही एक आयडिया केली की एका बॉटलमध्ये पाणी भरलं आणि त्याने पूर्ण सिलिंगला व्यवस्थित तसं पाण्याने ओलं करून घेतलं. आणि आता तुम्ही म्हणणार की असं का नाही पुसलं असतं तरी चाललं असतं, पण ते या कारणासाठी केलं की जेव्हा वालपुट्टी आपण काढतो ना पूर्ण धूळ धूळ होते आणि नंतरही त्याची धूळ आणि ते कचकचपणा आहे ना जाणवतोच. त्यासाठी सिलिंगला एक वेळा थोडंसं ओलं करून घेतलं, जेणेकरून जो कचकचपणा आणि धूळ आहे ते निघणार नाही, म्हणून पूर्ण सिलिंग ओलं करून घेतलं. त्यानंतर बाकी तिथं सज्जा वगैरे होते तेही पुसून घेतले आणि भिंती वगैरेही व्यवस्थित क्लीन करून घेतल्या. सर्व भिंती वगैरे सर्व आता व्यवस्थित पुसून झालं. आणि तेवढ्यातच सचीच्या बाबांना काय आठवलं काय माहिती, खूप दिवसापासून आमचं चालू होतं की diwan घ्यायचा आहे, diwan घ्यायचा आहे. आमच्या बेडरूममध्ये छोटा एकच diwan आहे, तर मग दोन diwan घ्यायचं असं आमचं चालू होतं. आणि ड्रॉपचा घ्यायचा, कारण कसं आहे वर सामान जेवढं आहे ना तेवढं त्याच्यामध्ये बसता येतं, काही एक्स्ट्राचं जेवढंही सामान असतं ते त्यामध्ये बसतं. म्हणून अचानक आज त्यांचं ठरलं नाही चला आपण diwan घ्यायला जाऊ, म्हणून आम्ही निघालो diwan घ्यायला. बाकी सर्व कामं राहू दिले आणि रूममधलेही सर्व आता जसं कबड वगैरे बाकी फोटोज वगैरे सर्व लावायचं बाकी होतं, फक्त रूमच पुसून झालेली होती. पण वेळेवरच त्यांचं निघालं, म्हटलं चला साहेबांनी हो म्हटलं आहे, कसंही हो म्हटलं आहे तर घेऊन घेऊयात. अजून आपण कानाढाई केली न नाही म्हटलं जाऊ ते नंतर म्हटलं तर ते नंतर कधी येईल काही सांगता येत नाही, म्हणून म्हटलं चला चान्स भेटला आहे तर या संधीचा फायदा घेऊयात. मग आम्ही निघालोत आणि आलोत. आमच्या अकोल्यातच MIDC एरियामध्ये खूप वेगवेगळे फर्निचरवाले आहेत, तर त्यांच्या इथं छान छान असं फर्निचर मिळतं. तर आम्ही 2 वर्षाआधी जेव्हा कबड घेतलं ना तेव्हा भारत इंटेरियर, भारत फर्निचर यांच्याकडून घेतलं. तर म्हटलं चला आताही तिथं जाऊन बघूया. तर आम्ही सर्वात आधी तिथंच आलोत आणि छान प्रकारे तिथं खूप छान छान अशा वस्तू होत्या त्याही बघितल्या. पण आम्हाला जो diwan बघायचा होता ना तो काही मनासारखा भेटला नाही, कारण आम्हाला साधा diwan पाहिजे होता.
आणि तिथं किंग क्वीन साईजच diwan होते आणि आमचं बेडरूम छोटं असल्या कारणाने तिथं तेवढा diwan बसतही नव्हता आणि आम्हाला जे साईडला येतं तेही नको होतं त्या दिवाणाला, म्हणून आम्हाला साधावालाच diwan पाहिजे होता. तर तसं काही तिथं मिळालं नाही. म्हणून अजून एक दोन ठिकाणी गेलोत, तिथं बघितलं. तिथं बघितल्यानंतर एका ठिकाणी छान असा सागवानचा diwan होता, तो आम्हाला आवडला. तो ड्रॉपचा होता, मस्त होता आणि बजेटमध्येही होता आमच्या. तर मग तो फायनल केला आणि दोन होते तर केतनदादांनाही घ्यायचा होता, म्हणून मग नेमके तिथं दोनच होते, कारण आम्हाला आजच घ्यायचे होते. तर ते म्हणत आम्ही बनवून वगैरे देऊ, म्हणून म्हटलं तर वेळ नाही आहे, हे नाही आहे, म्हणून आम्ही एकच diwan घेतला आणि एक साधा आमचा आधीचा तर होताच, म्हणून आम्ही फक्त एकच diwan घेतला आणि एक diwan केतनदादांनी घेतला. तर दोघांचे सेमच आहे, डिझाईन वगैरे सर्वांच्या सेम आहे आणि ड्रॉप असल्या कारणाने खूप सारं सामानही त्यामध्ये बसलं जाईल. आमचं हे ठरवणं चालू होतं आणि शशीचं बघा काही वेगळंच चालू आहे.
आपल्याला ते घ्यायचं आहे? बरं, कशा तुला ते खूप आवडतंय? बरं, घेऊ ना मग. बरं, हे कोणासाठी आणि? बरं बरं, हे हे बरं. बरं, चला मग.
बघितलं ना आपण मुलं कसे असतात. तिथं छान सोफा दिसतोच की हा माझा, माझ्या बाबाचा, माझ्या आजोबाचा, <laughs> माझ्या प्रत्येकासाठी एक एक सोफा तिला आवडला आणि प्रत्येक सोफ्याला तिनं नावही देऊन दिलं. पण सोफा मला काही घ्यायचं नाही, कारण ऑलरेडीच आमच्या इथं सोफा आहे, म्हणून मग आम्ही सोफा काही घेतला नाही. diwan आम्ही तिथं फिक्स केला, तरीही एक दोन दुकानात आम्ही परत गेलो आणि तिथंही क्रॉस चेक केलं आणि प्राईजमध्ये काही कमी जास्त होते का ते बघितलं आणि त्यानंतर मग फायनली एका दुकानात आम्ही तो diwan आहे तो घेतला आणि आलो घरी. तर हे बघा, हा diwan आहे आमचा आणि आता आणलेला आहे आणि रूममध्ये तो ठेवलाही आहे. तर बघू शकता आपण किती छान आहे आणि त्याची जे स्टोरेज वगैरे आहे ना तेही व्यवस्थित आहे. खूप सर्व सामान यामध्ये आपण स्टोअर करू शकतात. आणि हा diwan सागवानी आहे. सागवानचा diwan असंही सागवान म्हटलं म्हणजे खूपच महाग मिळतं, तरी आम्हाला फक्त 5000ला मिळाला. म्हणजे लो प्राईजमध्ये खूप चांगली अशी वस्तू आम्हाला मिळाली, म्हणून आम्ही घेऊन घेतली. आणि बघा घरी आल्यावर शचीला किती आनंद होत आहे, मस्त इकडचे तिकडे उड्या मारत आहे. बाबा हे मी या बेडवर झोपते, तुम्ही या बेडवर झोपा, इकडे तिकडे असं बाईचं कुदणं चालू आहे. आणि मी आता लागते कामाला. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, stay happy, happy Diwali.